khandeshwar पोलीस ठाण्याच्या हद्दीत शनिवारी सायंकाळी पोलिसांतर्फे कोंबिंग ऑपरेशन राबवण्यात आले. सर्वत्र सुरक्षेच्या कारणास्तव पोलिसांतर्फे कोंबिंग ऑपरेशन नाकाबंदी राबवण्यात येत आहे. त्या पार्श्वभूमीवर खांदेश्वर पोलिसांतर्फे पोलीस ठाण्याच्या हद्दीत कोंबिंग ऑपरेशन दरम्यान नागरिकांची तपासणी करण्यात आली. आदई सर्कल आणि एअरटेल गॅलरीजवळ नाकाबंदी करून संशयित वाहनांची तपासणी करण्याचे काम संध्याकाळी उशिरापर्यंत सुरू होते. खांदेश्वर पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक स्मिता ढाकणे यांच्यासह दोन पोलीस अधिकारी, अंमलदार, वाहतूक शाखेचे कर्मचारी या कोंबिंग ऑपरेशनमध्ये सहभागी झाले आहेत. Bureau report, Khandeshwar, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.